तर नमस्कार मित्रांनो, आपलं हिंद केसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आज अ, गुलालाचा मानकरी ठरला. तर आपल्यासमोर आहेत वैभव मामा व अनिकेत शेठ तापकीर, त्यांना विचारूया आजचा गुलालाचा आनंद काय आहे. तर नमस्कार दादा, काय सांगता आजच्या विजयाबद्दल?
आजचा विजय नाही, आपल्या बैलाच्या आप- बैलाने आपल्या कपाळाला गुलाल लावला, त्याचाच आनंद आहे आपला. प्रत्येक फॅन्स नाही का, जेवढं <clears throat> प्रत्येकाची इच्छा असते फक्त बकासूर फायनल राहिलं पाहिजे.
तरी गटाला जसं स्पीड लागलं तसं सर्वांना वाटलं की काहीतरी होईल, पण अं, बैलांनी सेमीला करून दाखवलं. जे गटाला नाही ते सेमीला करून दाखवलं त्यांनी त्याच्या जिद्दीवर पळून. त्याबद्दल काय बोलसान?
नाही, आतापर्यंत आपण इतिहास आहे, ज्या ज्यावेळेस गाडी गटाला सामना किंवा गटाला लय कमी गाडी पळाली, जेव्हा जेव्हा ज्यांनी ज्यांनी ट्रोल केले त्यांना सेमीला उत्तर दिलेलं आहे आणि त्यातून बैल डावीने म्हणले काही विषयच नसतो.
जेव्हा बैल डावीने पळतो तेव्हा बैल अं, कायम गुलालात नाही गाडी लावतो का तर लावतो.
आज बैलाने दोन्ही फेर स्वतः जीवा ओढून गाडी लावली आणि ते बी कडनी पळून दोन नंबर केला बैल.
आणि आज त्याच्या जोडीला पळाला गुणवरेकरांची रायफल, त्याबद्दल काय सांगसान?
आणि चांगला अतिशय सुंदर पांढरा बैल आहे, दुई खांदी कडाचा बैल आहे. पायऱ्या वाजून थोडा अंधारा होता, पण आता त्याला एक नंबर आणायचं काम आपल्या बकासूरने केलेलं आहे.
त्यांनी पण बैलाला चांगली साथ दिली.
कडनी पळणं ते त्याने ख- खरे कड काढली बैला समोर कडनी बैल ठाम आहे, हा विषयच नाही ठाम.
त्यांनी बैलाला साथ दिली म्हणून अं, आज अं, दोन नंबरचा मानकरी ठरला. आणि मामा, जेव्हा जेव्हा बकासूर चोराड या मैदानात पळालाय तेव्हा तेव्हा गुलालाचा मानकरी ठरलाय. ही फाटी त्याला लकीच आहे.
या फाटीला बैलाचा अजून एक प्लस आहे, गुलाल मार नाही खाल्ला. हा.
जेव्हा पण अं, चोराड या गावात येतो तेव्हा बैल काही ना काहीतरी वेगळं करतो आणि तो त्यांच्या प्रेक्षकांना इकडं आल्यावर कधीच नाराज करत नाही.
चालेल, एक नंबर तास लागल्यावर बरेच जण नाराज झाले, फॅन फॅमिली नाराज झाली. पण बैलांनी ज्या बैलाची फॅन फॅमिली एवढं देखील सांगितलं, तुम्ही नाराज नका होऊ, आपल्या बैला आपला विश्वास आहे, आपला बैल करून दाखवणार.
आणि शेठ, तुम्ही काय सांगसाल बैला बैलाबद्दल?
बैलाबद्दल बोलन तेवढ्या गोष्टी कमीच आहेत. त्यांनी बोलण्यासारखं काही ठेवलेलंच नाही. ते प्रेक्षकांचं झालं किंवा विरोधकांचं झालं, ज्यांचं त्यांचं त्यांनी प्रत्येकाला प्रत्येकाचे उत्तर दिलेली आहे.
त्याच्यावर जर टीका केली तर तो बरोबर त्यांना उत्तर देतो का तर देतोच.
बकासूरवर जर समजा टीका झाली तर त्याचं उत्तर जो टीका करेन त्याला पुढच्या मैदानात त्याचं उत्तर त्याचं त्याला भेटतच.
तुम्ही पण एक अ, सुट्टी मेकर आहात, अ, बरेच बैलांची तुम्ही सुट्टी करता. ब बक्कासूरची सुट्टी करताना तुम्हाला काय अनुभव येतो?
काय नाही, बकासूर पण म्हणजे बकासूर सोडताना थोडंसं हे असतं, दबाव असतो, कारण की एवढा मोठा बैल सोडणं सोपं नाही.
आपल्या हाताने थोडीशी तरी चूक झाली तरी ती मागात पडेल. तसंच त्या गोष्टी कराव्या लागतात.
तरी मामा तुम्हाला आता इतक्या लांब यायचं म्हणलं तर तुमचं नियोजन कसं ठरतं की बाबा ह्या ह्या टायमिंगला निघायचं, तुम्ही हे हे काम करायचं?
नियोजन आमचं आदल्या दिवशी आमचं भाऊ सांगतो की उद्या बैल पळायला आहे, मग फक्त एवढा शब्द टाकले की मग आपली पोरं गोट्यावर झोपायचे असतात काही जण आणि बाकीची घरून उरकून येतात.
तरी लांबचं मैदान असलं तरी तुम्हाला अंदाजे तरी टायमिंग किती वाजता निघावं लागतं?
तीनला उठावं लागतं, चार वाजेपर्यंत गोट्यावर जावं लागतं. चार वाजता मग गोट्यावरती गेल्याच्या नंतर काही पोरं असेल आपली स हे साई झालं, ते एमबाई झालं, तर ते देऊन बिऊन असतो. फक्त गेले गुलाल करायचं आणि बैल भरायचं. ते आपण तीन साडे चार वाजे वा चार वाजता निघायला.
तरी आता बकासूर इतका प्रवास करतो, कमीत कमी दोनशे अडीचशे किलोमीटर येतो जातो, तरी बैल गाडीत बसत नाही किंवा कुठं हालचाल नाही, त्याबद्दल काय सांगसाल?
नाही, बैल पहिल्यापासून सवय बैलाला गाडीत कधी बैल दोनदाच बसलाय. एकदा दवाखान्यात नेला तवा आणि एकदा इकडं नेलता नाशिक नगर साईडला, तवा बैल बसला होता. तसा बैल बसत नाही, जवळच्या पल्ल्याला तर बैल बसत नाही गाडी.
आता मामा सर्वांचं एक लक्ष लागलेलं आहे जे म्हणजे पेडगाव हिंद केसरी मैदान, त्या मैदानात आपल्या बकासूरचं कसं नियोजन असतं? कारण सलग दोन दिवस पळून एक नंबरचा मानकरी ठरला आणि त्यांनी तो इतिहास रचला की मी आणि माझ्यासारखं कोणच होऊ शकत नाही.
नाही, बैलाचं नियोजन तर टॉपमध्येच करणार आपण. मामा आमचे म्हणले ते आम्हाला, भाऊ आमचं बोललाय आम्हाला चांगले बघू बैल आपण ठरलेला नाही पायरा, पण जो मागच्या वर्षी इतिहास झाला तो इतिहास यावेळेस नक्की करायचा प्रयत्न करू. असं नाही लोकांसारखा आपण बात्या नाही मारत की आम्ही एक नंबर करणार आहे ना आम्ही हे करणार आहे. नशिबात असेल तर प्रत्येकाला होणार आहे.
मामा सर्वांची इच्छा असते बकासूर एक नंबर नाही पण गुलालासाठी पात्र व्हावं ही सर्वांची इच्छा असते आणि तो कधी फॅन्स लोकांना नाराज करत नाही. चूक झाली तरी काही इकडे तिकडे आपल्या आपल्यामुळं पण होऊ शकते, असं नाही की त्याच्याकडून चूक झाली.
त्याच्याकडून तर कधीच आजपर्यंत त्यांनी पाच वर्षात कधी चूक केली नाही. आपल्याकडूनच कुठं सोडायला प्रॉब्लेम झाला, कधी काय कासरा गुतला, कधी काय झालं, बैलाला दुखत असेल कुठं, त्यातच आपण मार खाल्लेला आहे. बाकी आपल्याकडून काही चूक, त्याच्याकडून काही चूक नाही झाली.
तर आता मामा आपला बकासूर आजच्या मैदानानंतर आता किती दिवस गॅपवर राहणार आणि कधी पाहणार आहे?
आता आम्हाला तर काही नियोजन माहीत नाही, पण फॅन फॅमिलीला एवढं सांगतो, आमचं बकासूर अपडेट चॅनल आहे, त्याच्यावरती पळायच्या आदल्या दिवशी तुम्हाला नक्की सूचना दिल्या जाईल.
तर मित्रांनो आपलं हिंद केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती बकासूर कोणत्या मैदानात पाहणार व कोणाबरोबर पाहणार ही अपडेट आदल्या दिवशी दिली जाईल. तर सर्वांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद मामा.